मागील काही महिन्यांपासून झी मराठी चॅनलवरील मालिका या प्रेक्षकांना आवडत नाहीये आणि कमी टी आर पी मिळत असल्यामुळे चॅनलने या मालिकांना बंद करण्याचा निर्णय घेतला. अनेक मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. लोकमान्य, यशोदा गोष्ट श्यामची आई, लवंगी मिरची, दार उघड बये या सर्व मालिका टी आर पी कमी करत असल्यामुळे चॅनलने बंद केल्या. आता लवकरच छत्तीस गुणी जोडी आणि नवा गडी नवं राज्य या दोन मालिका सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. नवा गडी नवं राज्य या मालिकेचा येत्या तेवीस डिसेंबरला शेवटचा भाग प्रसारित केला जाणार आहे. तर छत्तीस गुणी जोडी या मालिकेचा शेवटचा भाग कधी येणार हे अजून समजलेलं नाहीये. सततच्या बंद होणाऱ्या मालिकामुळे प्रेक्षक झी मराठीवर खूप नाराज झाले आहेत. पण आता झी मराठी प्रेक्षकांसाठी खूपच आनंदाची बातमी समोर आली आहे. झी मराठीवरील लवकरच दोन नवीन मालिका सुरू होणार आहेत. याबद्दलचा प्रोमो सुद्धा झी मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आलाय. या प्रोमोमध्ये सांगण्यात आले की मनसोक्त हसणारी पारू आणि बिनधास्त असणारा शिवा, दोन भिन्न स्वभाव, दोन नव्या गोष्टी, एक पारू आणि दुसरी शिवा, लवकरच झी मराठीवर. मग मित्रांनो, तुमची आवडती मालिका कोणती आहे हे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. मागील काही महिन्या